दर महिन्याला पंचवीसशे रुपये, नवरात्री पूर्वी लाभार्थ्यांना खुशखबर, शासन निर्णय आला. होय, संजय गांधी निराधार anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे इतके करण्याबाबतचा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता हे जे पैसे लाभार्थ्यांना केव्हा मिळणार, कधी मिळणार, संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. संजय गांधी निराधार anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत या ठिकाणी विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून पंचवीसशे इतका करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून पंचवीसशे इतके करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन आहे आणि त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीस मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णय पाहूया. संजय गांधी निराधार anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून दरमहा रुपये पंचवीसशे करण्यास याद्वारे शासनाने मान्यता देण्यात येत आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. सदर अर्थसहाय्य वाढ ही संजय गांधी निराधार anudan Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल आणि सदरची ही वाढ आहे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. म्हणजे पुढल्या महिन्यापासून पंचवीस रुपयाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. धन्यवाद.